Pachpavli police पथकाने एक चोरीचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. कोण आरोपी होता, कशाचा मुद्देमाल होता, कितीचा मुद्देमाल होता, काय सांगाल?
दिनांक पंचवीस तारीख पंचवीस सहा पंचवीस ते सव्वीस सहा दोन हजार पंचवीसच्या रात्री फिर्यादी प्रदीप काजवे वीस व वय वर्षे वीस, राहणार बाळाभाऊपेठ पाचपावली याची एक ई रिक्षा किंमत पंच्याऐंशी हजार रुपये रात्रीच्या वेळी कोणतरी अज्ञात आरोपीने चोरून नेली होती. त्याप्रमाणे पोलीस ठाणे पाचपावली येथे अपराध नंबर पाचशे सात ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याचा तपास पाचपावली गुन्हे शोध पथक हे करत असताना त्यांना गुप्त बातमी व तांत्रिक विश्लेषणात एक माहिती मिळाली की एक आरोपी वय विधांशू रुपेश रोकडे वय वर्षे वीस, महात्मा फुले शाळेजवळ बाळाभाऊपेठ पाचपावली याने चोरी केलेली. त्यास ताब्यात घेऊन विश्वासाने विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि गुन्ह्यातील म चोरी केलेला मुद्देमाल ई रिक्षा पंच्याऐंशी हजार व गुन्ह्यात वा वापर केलेली हिरो होंडा स्प्लेंडर गाडी किंमत पंच्याहत्तर हजार असा एक लाख साठ हजारचा मुद्देमाल हा पोलीस ठाणे पाचपावली जप्त करण्यात आलेला आहे. आरोपीला अटक केली असून पुढील कारवाई पोलीस करत आहेत.
अ, कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आली आहे आणि कुठल्या अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये अ, कारवाईला उघडकीस आणलेलं आहे, काय सांगाल?
सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त साहेब नागपूर शहर, माननीय अप्पर पोलीस आयुक्त साहेब उत्तर विभाग नागपूर, माननीय D C P madam Mohak Swami madam परिमंडल तीन, सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय खाडे मॅडम लकड लकडगंज विभाग, ओपोनिसा पाचपावली यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Majgaonkar Saheb, police head constable Pawan Bhatkar, police head constable Rajesh Kokate, police constable Om Prakash Borde, Shankar Agale, Manoj Chaudhari यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. सदर गुन्ह्यामध्ये आरोपीला अटक करू केलेली असून त्याला आज कोर्टात माननीय न्यायालयात कोर्ट हजर करत असू आणि त्याचं पोलीस कस्टडी रिमांड घेऊन अधिकचा आम्ही तपास करत आहोत.